कुन्देन्दुतुषारहारधवला.
Lokseva e school and junior college पाषाणचा pre primary विभाग आणि इरा किनेस्थेटिक डे केअरच्या वतीनं mothers day निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांच्या मातांचं विशेष स्वागत करण्यात आलं. मातांच्या स्वागतासाठी गायिका अनुराधा गायकवाड व सतीश सिरसाट आणि मुलांनी गाणी गायली आणि नृत्य सादर केलं. तसेच संस्थेच्या शिक्षण विभागाचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील, प्राचार्य शॉफिमन PH यांच्या मार्गदर्शनातून व प्री प्रायमरी विभागाच्या मुख्याध्यापिका नेहा अभ्यंकर यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास जोग स्कूलच्या माजी प्राचार्या स्नेहल कुलकर्णी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. mothers day निमित्त आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरलं ते विद्यार्थ्यांनी त्यांच्या आईबरोबर केलेला रॅम्प वॉक. याबरोबरच विविध खेळांचंही यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मीनल यमजल यांनी केलं, तर मुख्याध्यापिका नेहा अभ्यंकर यांनी आभार मानले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.